समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनी, मी डॉक्टर थोरवे, ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी गेली तेरा वर्ष ऊसाचं संशोधन आणि कृषी विस्तार हे काम पाहत आहे. सद्यस्थितीत मी त्या ठिकाणी ऊस बेणे विक्री अधिकारी आणि प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून तीनशे एकरची जी पाडेगावची ऊ- शेती आहे त्या ठिकाणी प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून काम पाहत आहे. आपण जे आता ऊस पाहतात हा कोइंबतूर शहाऐंशी झिरो बत्तीस हे ज्याला निरा म्हणून अं, नावाजलेलं जातं. ही ही जी ऊसाची जात आहे ही मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी एकोणीसशे शहाण्णव साली प्रसारित केलेले हे वाण आहे. हे वाण आपण तुम्ही लागवड तंत्रज्ञान जर पाहत असाल, ही पाच फूट सरी दोन फुटावर रोपांनी याच्यामध्ये लागवड केलेली आहे. हा जवळजवळ ऊस आता पाच ते साडेपाच महिन्याचा झालेला आहे. आपण जे पा- म्हणतो की ऊसामध्ये पानं काढायची का नाही, परंतु निश्चितपणे जी वाळलेली पानं आहेत याची जर आपण पानं जर काढली तर निश्चितपणे त्या ऊसावर येणारे रोग, कीड याचं नक्कीच आपल्याला नियंत्रण चांगल्या पद्धतीने करते. त्या पद्धतीची जी हवा खेळती राहायचं आहे ती हवा खेळते अतिशय चांगल्या पद्धतीने राहते, जेणेकरून ऊसाची जी जाडी आहे ही जाडी वाढण्यासाठी त्याच्यामध्ये निश्चितपणे मदत अ, होते. आता याच्यामध्ये फुटव्यांची संख्या संख्या जर पाहिली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रति अ, रोपाला सर्वसाधारणपणे एक दहा ते पंधरा फुटवे आलेले दिसून येतात. आता हे फुटवे कशामुळे आले तर ह्याच्यामध्ये जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे हे प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळे जे न्यूट्रिएंट बॅलन्स असेल किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि त्याच्यामुळेच टिपरीची एकसारखी जाडी, त्यानंतर टिपरीची अ, एक समान वाढ, त्याची जाडी ते अतिशय चांगली आलेली, त्यामध्ये फुटव्याची संख्या सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट झाली. त्यामध्ये पाण्याचं नियोजन करत असताना अ, ह्या पाच सरीला दोन्ही बाजूनं लॅटरल टाकलेले की जेणेकरून पाणी याला समान पद्धतीने मिळेल आणि दोन्ही बाजूने एकसारखी ऊसाची समान वाढ होईल. अशा पद्धतीचं प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान हे शेतकरी बांधवांनी त्याचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे की जेणेकरून त्यांची ऊसाची वाढ ही नेहमीच वाढत राहील. हे प्लॅन्टो कृषी तंत्र वापर करत असताना ह्याचे प्रयोग मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी सन दोन हजार अकरा मध्ये अ, करण्यात आलेले होते आणि त्यातूनच हे ऊसामध्ये निश्चितपणे वीस ते पंचवीस टक्के वाढ या तंत्रज्ञानाने होते. तरी शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त पद्धतीने हे प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानचा वापर केला पाहिजे, जेणेकरून निश्चितपणे आपल्याला वाढीसाठी त्याची मदत होणार आहे. धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.